हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे आणि आज देखील मस्त धमाकेदार आणि नवीन व्हिडिओ आणलेला आहे, ज्याची बातमी ठरणार आहे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची. थंबनेल बघितल्यावर तुम्हाला थोडंसं टेन्शन आलंच असेल, कारण मलाही आलं होतं जेव्हा ही माहिती मला कळाली. तर मी म्हटलं लगेचच माझ्या फॅमिलीबरोबर ही माहिती मी का शेअर करू नये. तर मित्रांनो, असं असतं, एखादी माहिती मला समजली, एखादी माहितीचा मी शोध लावला की मी लगेचच ती माहिती माझ्या चॅनलवर टाकत असते, कारण मला असं वाटतं की ही महत्त्वाची माहिती माझ्या सर्व म यूट्यूब फॅमिलीबरोबर मी शेअर करावी. तर त्यानंतर मी ही सगळी माहिती गोळा करते, त्याची स्क्रिप्ट बनवते, त्यानंतर व्हिडिओ बनवते, एडिटिंग करते, थंबनेल बनवते, त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ अपलोड होतो. तर ह्याच्यासाठी खूप कष्ट असतात. तर तुमच्या बहिणीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा, कारण की व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते मित्रांनो. तुम्ही मोबाईल घेता, स्क्रोल करता, सोडून देता, पण तुम्हाला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला पैसे तर लागत नाही. तर तुमच्या बहिणीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की आम आमच्या बहिणींनी आमच्या हाताला बळ दिल्यामुळे, लाडक्या बहिणींच्या सपोर्टमुळे आज आम्हाला हे यश मिळालेलं आहे. म्हणूनच आमच्या लाडक्या बहिणींचे आम्ही पंधराशे रुपयामध्ये अजून सहाशे रुपये अतिरिक्त देऊन हा हप्ता एकवीसशे रुपये करणार आहोत. तर डिसेंबरपासून माझ्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे पंधराशे प्लस सहाशे असे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर अशी बातमी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली होती. आज उद्यामध्ये मुख्यमंत्री पदावर कोण बसणार हे तर ठरेलच, त्यानंतर शपथविधी देखील होईल आणि लगेचच आचारसंहिता संपेल आणि आपल्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे. तर आज उद्यामध्ये हे मुख्यमंत्री पदावर कोण बसणार आहे हे ठरेल, कारण की आपल्याला हे चित्र तर क्लिअर आहे की आपल्या या तीन भावापैकीच एक भाऊ मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसणार आहे. तर मुख्यमंत्री पदावर कोण बसणार हे ठरल्यानंतर मुख्यमंत्री पदाची शपथविधी होईल आणि त्यानंतर आचारसंहिता संपेल आणि लगेचच बहिणींच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात होणार आहे. परंतु काही बहिणींसाठी थोडंसं टेन्शन देणारी गोष्ट आहे, काही बहिणींना थोडंसं टेन्शन आलं असेल, कारण ह्या पाच सात गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला मिळणार नाही लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता. सहावा काय, तुम्हाला ह्या योजनेमध्ये पुढे एकही रुपया मिळणार नाही. जर तुम्ही मी पुढे जे तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला पुढचा सहावा काय यो ह्या योजनेपासून तुम्ही वंचित राहाल, बाद व्हाल, ही योजना तुमच्यासाठी नसणार आहे. तर मी काय सांगते ते नीट पूर्ण ऐका. जर तसं जर तुमच्या बाबतीत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही.
तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच तुम्हाला सांगते, व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे तर लक्ष देऊन ऐका. ज्या कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे ज्या कुटुंबामध्ये एकूण उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे तर ती महिला, ती बहीण लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. ज्या कुटुंबामध्ये एकही सदस्य आयकरदाता असेल तर ती महिला, त्या घरची, त्या कुटुंबाची महिला ladki bahin योजनेसाठी पात्र ठरत नाही. म्हणजे तुमच्या घरात एक जरी व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरत नाही. कुटुंबातील एकही सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी, सरकारी विभागात नोकरी करणारा असेल तर त्या कुटुंबातील महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. आणि चौथा आहे की ज्या कुटुंबातील महिला असो किंवा पुरुष असो किंवा अन्य कोणीही असो, इतर कुठल्या योजनेचा लाभ घेत असतील, जसं पी एम किसान योजना आहे, राजीव गांधी योजना आहे, तर अशा इतर वेगळ्या वेगळ्या ज्या योजना आहेत, जर तुमच्या कुटुंबातील कोण सदस्य त्या योजनेचा लाभ घेत असेल, त्यामध्ये त्यांना पंधराशे रुपये किंवा त्या अधिक रक्कम मिळत असेल तर त्या घरातील, त्या कुटुंबातील महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे त्या कुटुंबातील महिला ladki bahin योजनेसाठी पात्र ठरत नाही. आणि ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, कॉर्पोरेशन अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ता, सदस्य असं कुठलंही पद जर त्यांच्याकडे असेल तर त्या घरातील, त्या कुटुंबातील महिला ladki bahin योजनेसाठी पात्र ठरत नाही. आणि शेवटची अशी अट आहे की ज्या घरामध्ये चारचाकी गाडी आहे, आता समजा तुमच्याकडे जर नोंदणीकृत चारचाकी गाडी असेल तर त्या घरातील महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. मात्र ट्रॅक्टर वगळून जर तुमच्या घरात ट्रॅक्टर आहे तर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता. मात्र ट्रॅक्टर सोडून इतर कुठलीही चारचाकी वाहन जर तुमच्या घरात आहे तर त्या घरातील महिला ladki bahin योजनेसाठी पात्र ठरत नाही. तर ह्याच होत्या सगळं महत्त्वाच्या गोष्टी आणि त्या आपण हमीपत्रात वाचलेल्या आहेत. हमीपत्रात हेच सगळं लिहिलेलं आहे आणि हे लिहिलेलं असताना देखील आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहात आणि आपण लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरला आहात आणि लाडकी बहीण योजनेचा एखादा एखाद दुसरा हप्ता देखील जर घेतला असाल तरीही आता पुढचे हप्ते तुम्हाला मिळणार नाहीये आणि तुम्ही या योजनेपासून बाद होणार आहात. तर मित्रांनो, हीच ती महत्त्वाची हीच ती महत्त्वाची अपडेट होती, महत्त्वाची बातमी होती जी मला तुम्हाला सांगायची होती. मला वाटतं माझ्या व्हिडिओतून मी तुम्हाला सगळं क्लिअर केलं आहे की तुम्हाला ह्या गोष्टी असल्यामुळे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरत नाही. तर अशाच महत्त्वपूर्ण माहिती मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला सांगत असते. तर लवकरच मुख्यमंत्री पदाची आता शपथविधी होईल आणि त्यानंतर आचारसंहिता संपेल आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये यायला सुरुवात होणार आहे. तर माझ्या माझ्या खात्यात एकवीसशे रुपये आले तर मी लगेचच तुमच्यासाठी तो व्हिडिओ बनवणार आहे आणि तुमच्या खात्यात आले की मला लगेचच कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझ्या व्हिडिओ बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन महत्त्वाची दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत नमस्कार.